पोलीस स्टेशन हद्दीत नियमित गस्त करणे, आरोपीला एम एल सीसह न्यायालयात हजर करण्यासाठी व पोलीस स्टेशन अंतर्गत नियमित कामकाजासाठी लाखांदूर पोलिसात अत्याधुनिक वाहन दाखल झाले आहे. सत्तावीस मार्च रोजी सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास ठाणेदार सचिन पवार यांच्या हस्ते वाहनाचे पूजन करण्यात आले. सविस्तर असे की, स्थानिक लाखांदूर पोलीस स्टेशन हद्दीत अठ्ठेचाळीस गावे आहेत. या गावांत शांतता व सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांवर आहे. यापूर्वी या कामासाठी दोन हजार चौदा मध्ये वाहन दाखल झाले होते. दहा वर्षात वाहनाची दुरावस्था झाल्याने पोलीस प्रशासनाला नियमित कामे करताना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत होता. नवीन वाहनाची मागणी लाखांदूर पोलीस प्रशासनाकडून नियमित केली जात होती. या मागणीची दखल घेत भंडारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक लोहित मतानी व अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे यांनी पुढाकार घेत लाखांदूर पोलीस स्टेशनला अत्याधुनिक वाहन उपलब्ध करून दिले. सत्तावीस मार्च रोजी सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास लाखांदूरचे ठाणेदार सचिन पवार, पोलीस उपनिरीक्षक अनिल मांदाडे, पोलीस उपनिरीक्षक निशा खोब्रागडे यांच्या हस्ते अत्याधुनिक वाहनाला हिरवी झेंडी दाखविण्यात आली. अत्याधुनिक नवीन वाहनाला झेंडी दाखविताना लाखांदूर पोलीस स्टेशनचे सर्व पोलीस अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.